हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना, पिऊन तुमचं दाजी गेलं तालुक्याला. ती पियाला जरा शाळेच्या कपड्यांचं माप द्यायचं होतं ना, म्हणून तिला दाजींबर तुमच्या लावली. आता संध्याकाळचा टाइम झालाय. हो का, टोम्या पण इथं बसलाय. अपूर्वाला आहे ना भात टाकायला लावलाय मी गॅसवर. तांदूळ नीट करते काय ना अपूर्वा. म्हणलं 4-5 भाकरी कर. आज अपूर्वाकडे दिलाय नंबर भाकरीला, स्वयंपाकाला मी. 4-5 भाकरी कर म्हणलं आणि थोडासा भात टाक. ह्या जेवलं कुणी काढलं ग प्लेट? घागरीवली प्लेट उडून गेली. हे काय तांदूळ निसती पोरगी. त्याच्यावर झाकावं लागल घागरीवर. घागर पाणी भरून ठेवलं होतं इथं, पाणीच नाही नेलं घरात परत. हो का, कसा आहे संध्याकाळचा टाइम आहे. हो का, ह्यो दिवस मावाळा, दिवस मावळताना आता भारी वाटतंय बरं का.
बस का एवढं?
हा, बाद झालं. दाजी आज तुमचं लवकरच घरी आलं ना. तर आता संध्याकाळचा टाइम आहे. अपूर्वाचा अभ्यास, दिवसभर अभ्यासच चाललाय. बसती जरा भाऊ बहिणी म्हणलं. तुमच्या दाजीला बेडशीट बघायला लावलं, पण ह्याचं बेडशीटच नाही भेटलं अहो. ह्या सोप्याचं बेडशीटच नाही भेटलं. ती असलं बेडशीट नाही, तसलं कुशनचं आहे ना, कुशनचा सोप, त्याचं बेडशीट तिथं होतं, त्याचं कवर ह्याचं नाही ना, ह्याचा कवर नाही ना भावा बहिणीनं. काय करायचं मग आता? तसलं आपलं जी बेडवरचं बेडशीट आहे ना, तसलं आणून कापून टाकावं लागेल ह्याच्यावर.
काय?
बेडशीट तसलं तसलं कापून टाकावं लागेल ह्याच्यावर.
14 झाले.
शिवण्या पप्पाची वाट बघते का काय? हा, ती शिवण्याला नाही नेली.
मला काय नाही.
हा, शिवण्याला नाही नेली, त्याच्यामुळे शिवण्या वाट बघत बसली भाऊ बहिणी. आज मी पण कपडे नाही तर शिवले भाऊ बहिणीनो.
आज काय झालं अहो, माझी तब्येतच जरा आहे ना ही झाली, माझं खांदन ती लय दुखायला लागलं. ती काय होतं माझं, ही काय काय टायमाला ही इतकं दुखतं ना, सुचतच नाही दंड. परत तुम्हाला सांगते, ही फ्रोजन शोल्डरचा भरपूर त्रास होतो. मग त्याच्यामुळं मी आज आहे ना थोडा आराम केला, रिलॅक्स घेतलं थोडं. सुसानाच मला काय. तेवढं तुमचं दाजी बी आलं, मग पियाला लावली. म्हणलं तिचं पण आता कॉलेज उद्यापासून तिला जायचंय कॉलेजला. ए बसली का गेम खेळत? तुला किती वेळा सांगितलं का? हा सारखी गेम गेम गेम. फटका टाकू का? होय टाकू का फटका? कशी पडली गप. येऊन जाऊन त्या टीव्हीवर सारखी गेम. परत तुम्हाला सांगते मोबाईल मध्ये गेम. जरा इकडं का माणसाकडे बघते, अशी चाका डोळा बघते, ती शिरलीच गेम खेळायला. तरी टीव्ही आज तिला दिवसभर चालू करून नाही दिली मी गेम खेळायला. कशी गप पडली. जा अपूर्वाला थोडी मदत करू लाग, पळ. हा तिला काय हाताखाली ही पाहिजे असलं तर.
ते सांगा ना.
आता चौथीला गेली की मस्त. तुला नको का काम यायला?
येते.
काय येतं तुला?
कालवण.
हा
कालवण भाकरी झाडू.
कालवण भाकरी झाडून येते. कोणाला खायचं असलं तर सांगा, शिवण्याला ऑर्डर द्या भाकरी कालवणाची. ती पुरीन स्वयंपाक करताना थोडं बारकी एवढी एवढी चपाती करते, त्यातच म्हणते मला कालवण भाकर यायला लागली. कसं काय करायचं बघा आता भाऊ बहिणी. तर आता जे आपल्या घरासाठी तुमच्या दाजींना जी मी आणायला लावलंय आता, म्हणजे आता दाजी आणि पिया गेली, पियूला सांगितलं येताना. मला तर काय आता जाणं होणार नाही भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळे मी पियाला सांगितलं जे काय आणायचं होतं ती. तसं तर मी ऑनलाईन पण ऑर्डर टाकलेली आहे जी काय पाहिजे ती. तर तुम्हाला आल्यावर तर दाखवीनच मी, पण आत्ता सध्या घेऊन आल्यावर इथून ती पण दाखवती कसं काय आहे सांगा. जरा घरातलं थोडा भाजीपाला पण संपला होता, तर गेलं तुमचं दाजी. आता मला काय जास्त गाडी चालवायचं ही त्रास होतो म्हणून मी काय गाडी ही चालवून जात नाही कुठं. ही माझं दुखतं ना, खांद्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग त्रास होतो बाहेर जायचं म्हणल्यावर, त्याच्यामुळं. तर शिवण्याला टीव्ही बघायला आज शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी होती, पण शिवण्याला काय टीव्ही बघायला मिळाली नाही. होय होय शिवण्या आहे का?
शिवण्याला काय टीव्ही बघायला मिळालीच नाही भावा बहिणीनं आज. ये इकडं, ती लाव दरवाजा आतमधून, खिडकी लाव, खिडका येते आतमध्ये. तर आता मला ब्लाऊजची पण कटिंग करायची होती. आज काय मी ब्लाऊज कट केलं नाही तर म्हणलं चला झंपर पण शिवायच्यात. झंपर शिवणं गरजेचं आहे, <laughs> काम करणं गरजेचं आहे. जीवनात येऊन काम कष्ट महत्वाचं आहे. जीवनात जर आपल्याला काय गोष्टी मिळवायच्या असतील तर कष्ट ही महत्वाचं आहे. कारण की आ करून बसल्यावर आपल्या तोंडात घास पडणार नाही. आपल्या तोंडात घास पाडायसाठी आपल्याला कष्टच करावं लागणार आहे, बरोबर का नाही भावा बहिणींनो? तर चला, आता उद्या लग्नात उद्या बी जातोय काय ना आमचा दिवस. उद्याच आहे, उद्याच आहे का लग्न? उद्याच आहे लग्न. उद्या आम्ही लग्नात जाणार आहे. शेजारी लग्न आहे आमच्या शेजारी.
उद्या आहे ना सकाळी का दुपारी?
काय माहित का बाय बाय, जावं लागल उद्याच्या लग्नाला.
मला पण ये मग न्यायला शाळेत.
सुटेल की तुमची शाळा?
किती वाजता?
हा
किती वाजता?
हा, उद्या ह्याची शाळा किती वाजता? म्हणजे 5 वाजता सुटती.
मग ये न्यायला लग्नात.
काय करायचंय? शाळेत जायचं,
जेवायचं लय भारी असतं.
<laughs> लग्नात जेवायला जायसाठी न्यायला म्हणती पोरगी आहे का? लग्नात जेवाय निघाली भावा बहिणीनो, कसं काय करायचं? उशीचं कवर बी येते आता.
उशीचं कवर,
हा,
उशीला पण कवर काय?
करते उशीला कवर,
मी फक्त हे असलं मम्मी, मी असलं दिवाण आहे ना पिक्चर
त्या उशीला येईल ना कवर. शिवण्या म्हणती भावा बहिणीनं, मी आता म्हणलं जी पोरगी इथं राहील ना तिची आयुष आहे म्हणलं, तिची मजा आहे बाबा. शिवण्या म्हणती मी माझ्या नवऱ्याला घेऊन इथंच राहणार आहे मम्मी, मी जाणार नाही आता. शिवण्याने राहायची तयारी केली व भावा बहिणीनं इथंच. ती म्हणती मी माझ्या नवरदेवाला घेऊन, नवऱ्याला घेऊन इथंच राहणार आहे मम्मी, मी तुला सोडून अजिबात जाणार नाही म्हणती. बघा कसं काय करायचं. <laughs> म्हणलं जी पोरगी इथं राहील ना तिची मजा आहे म्हणलं, तिच्यासाठी मम्मीनं सगळं केलंय आता, मम्मीनं पप्पाने. आ आता तिला आहे ना काय नाही नुसतं करायचं आणि खायचं बस एवढंच राहिलंय. तर जी राहील तिची मजा आहे. तर शिवण्याने ठिगाळ लावून ठेवलंय की म्हणली मम्मी मी माझ्या नवऱ्याला घेऊन इथंच राहणार आहे. लाजली बघा आता.
तर तुमचं काय म्हणणं आहे? शिवण्या म्हणती इथं राहायचं, अपूर्वा म्हणती इथं राहायचं, पिया पण म्हणती इथंच राहायचं.
तिघीला इथंच.
तिघी बी म्हणते ते मी तुला सांभाळणार, आम्ही तुम्हाला सांभाळणार, आम्ही तुम्हाला सांभाळणार, आम्ही इथंच राहणार. कोण राहणार इथं?
मी.
अपूर्वा. अपूर्वाचं तर म्हणणं आहे तो मला हाकलून जरी लावलं तरी मी हलणार नाही इथून. हा? नाक दुखायचं पण झालं का?
रक्त निघत होतं ना कसं.
निघतं ते हळूहळू बरं होईल, हळूहळू हळू बंद होईल त्याचं दुखायचं. जेव्हा ती सगळी घाण निघल ना, त्यातली घाण निघून जाईल ना, तेव्हा मग ती चांगलं होईल. तरी त्याला 2-3 महिने लागेल अजून बरं व्हायला. तर चला भावा बहिणींनो, बसली बघत तुमच्या दाजीची आणि पिऊची वाट. येत्या त्यांना जरा अंधार पडायला लागलाय बाहेर पण. दरवाजा लावला का आतमधून? बाहेरून अंधार पडायला लागलाय. चला शिलाई मशीनचं काम पण मला करायचंय बरं का. शिलाई मशीनवर बसली ना आज जरा माझं जरा डोकंच लय फनफन करत होतं. तर शिलाई मशीनवर म्हणलं आज सुट्टीच घ्यावं म्हणून <laughs> कामच नाही केलं मी आज शिलाई मशीनवर. जरा आराम केला. शिवण्याला तुडवायला लावलं होतं माझं पाटात. होय, इथं राहिल्यावर नवरदेवाला घेऊन माझी लय सेवा करावी लागेल तुला. करणार का?
हा.
आहे का? हा म्हणतीय. किती करणार?
लय.
काय काय करणार?
हातपाय दाबणार.
अजून?
हातपाय दाबायला हे ना नोकराने असतात का तसली, ते ठेवणार.
हा. हा बघा स्वप्न. हा अजून?
आणि स्वयंपाक करून तुला देणार.
आता काय करू? हा.
आणि
हा.
भाकरीचं पीठ संपलंय.
चपात्याचं मळ.
हाय फ्रीजमध्ये त्यातलं.
किती चपात्या कर?
हाय मस्त.
मग कर.
मी पण चपात्या करू लागू.
हा.
चालले.
आताच नाही, आता करू दे तिला.
मग
उद्या तुझ्यावर सगळा स्वयंपाक सोपावते.
उद्या फक्त मी चपात्या करणार.
बघू तू किती करते स्वयंपाक आणि कशी करते मला बघू दे. होय. तर चला भावा बहिणीनं, <laughs> शिवण्या स्वयंपाक करून बघा तिने मला स्वयंपाक करून ती घालणार आणि हातपाय दाबायला फक्त नोकराने ठेवणार आहे मला. मला हातपाय दाबाय नोकराने ठेवायचं स्वप्न शिवण्या बघती या. कसं काय करायचं, तिला त्रास होतोय काय ना हातपाय दाबताना माझं. हा.